श्री स्वामी समर्थ. या चार लोकांचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ मानले जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या चार लोकांचं आपल्या घरी येणं शुभ असते. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचा तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावले आप तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन घरी राहू नये. तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. चार, तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्या घरासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि भाचीने त्यांच्या भाच्याला किंवा भाचीच्या पायाला स्पर्श करून न देऊ नये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.